छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून उमेदवार जाहीर झाला असून या ठिकाणी पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांच्यावर ठाकरे यांनी धुरा सोपवली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू असून प्रत्येक पक्षानं आपल्या जागेवरील उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली. यात अनेकांनी आपले उमेदवार जाहीरही केले. मात्र शिवसेना उद्धव ठाकरे गटाने राज्यातील सोळा जागेवरील उमेदवारांची यादी जाहीर केली. यात बहुचर्चित असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांच्यावर ठाकरे यांनी धुरा सोपवली आहे. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील या जागेसाठी इच्छुक होते, परंतु शिवसेना उद्धव ठाकरे गटाने चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर केल्याने अंबादास दानवे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. परंतु ठाकरे गटातील चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वादाला आता पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांच्या यादीत माझं नाव असणं किंवा नसणं हे महत्त्वाचं नाहीये, तर ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम मी करणार अशी भूमिका अंबादास दानवे यांनी स्पष्ट केली. तसेच आता कोणत्याही परिस्थितीत आपण ठाकरेंची शिवसेना सोडणार नसल्याचं देखील अंबादास दानवे यांनी म्हटलंय. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.